नमस्कार, मी गौतम कांबळे, Gknews marathीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi. आता बातमी आहे नांदेड जिल्ह्यामध्ये भीषण पाणी टंचाई संदर्भातली, पाहूया सविस्तर. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील सावरगाव माळ येथे भीषण पाणी टंचाई निर्माण झाली आहे. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या तळ्यातील पाणी ग्रामपंचायतने विकल्याने पाणी टंचाई निर्माण झाल्याचा आरोप गावकऱ्यांनी केला आहे. संतप्त गावकऱ्यांनी गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालयाला कुलूप लावले आहे. जोपर्यंत पाण्याच्या प्रश्नावर तोडगा निघत नाही तोपर्यंत ग्रामपंचायत कार्यालयाचे कुलूप काढणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतलाय. महिला पुरुषांनी गेल्या चार दिवसापासून ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. मात्र हे सर्व आरोप सरपंच शीतल पांढरे यांनी फेटाळले असून राजकारण सुरू असल्याचं त्यांनी सांगितलं आहे. Bureau report, G K news, Hadgaon, Nanded.
कधीपासून पाणी नाही?
मी राजेश अ, खरसकर या गावचा ग्रामस्थ आहे. या गावामध्ये या टाइमला पाण्याची समस्या ने- नेहमी भेड भेडसावते. गावामध्ये आज पाण्याची समस्या सगळ्यात मोठी समस्या होऊन बसली आहे आणि अ, प्रत्येक गलोगलीमध्ये पाणी भेटत नाही आम्हाला. आणि जे निजामकालीन जे विहीर आहे ते टोटल कोरडी पडलेली आहे. इतर ठिकाणून पाणी आम्हाला एक किलोमीटर अंतरावर पाणी घेऊन यावं लागते.
आता इथं आंदोलन केलं, आता किती दिवस आहे पाण्यापासून?
जोपर्यंत याच्यावर जोपर्यंत याच्यावर कोणताही तोडगा काढल्याशिवाय ग्रामस्थांना ग्रामस्थांना निर्णय घेतला की इकडे आम्ही कुलूप कोणत्याही प्रकारे काढण्यात ये- येणार नाही.
जोपर्यंत पाणी येत नाही तोपर्यंत
तुमची काय मागणी आहे? आता लास्ट समस्या काय राहणार?
लास्ट एकच समस्या की आम्हाला पाण्याचा कोणतं तरी पाणी आम्हाला गावाला उ- उपलब्ध करून द्यावे कोणत्या वेळेस, आणि ते कायमस्वरूपी आंदोलन करण्यात येईल.
अन्यथा पाण्यासाठी.
सर, आमच्या इथं पाण्याची म्हणजे भीषण टंचाई पडलेली आहे. आता आम्हाला पाणी आता दोन ते पिण्याचं तर पाणी गावात उपलब्धच नाही कुठेही पण, आणि नाही ग्रामपंचायतनं आमच्या इथं चार पाच वर्षापासून पाण्याची सोय पिण्याच्या केलेली आहे. आणि आता जे सांडाउंडीचं पाणी होतं ते पण मिळणं शक्य नाही आता, कारण ते ग्रामपंचायत सगळं पाणी तळ्यातलं ज्याच्यावर उदरनिर्वाह होता ते पाणी सगळं विकून टाकलेलं आहे जे तळ्याजवळ जे शेतकरी राहतात त्यांना.
मग आता गावामध्ये पाणी किती दिवसापासून नाही आले?
सर, आता आम्हाला जवळपास एक दीड महिना व्हायला पाणी, जसं आमच्या आडाची खंडन पडली तसं पाणी नाही गावात.
काय पुढाऱ्याशी बोलणं झालं का?
सर, आता पुढारी जे ग्रामपंचायतचे सरपंच आहेत आणि जे ग्रामसेवक जे वरिष्ठ आहेत त्यांना ग्रामपंचायतला बोलेल तर यायला कोणीही तयार नाही. आमच्या या समस्याचं निवारण करण्यासाठी कोणीही तयार नाही.
तुमची मागणी काय आता, काय राहणार भूमिका लास्ट?
सर, आमची आता भूमिका लास्टपर्यंत, जोपर्यंत आम्हाला पाण्याची व्यवस्थितपणे विल्हेवाट लावत नाही तर तोपर्यंत आम्ही ग्रामपंचायतचं कुलूप किंवा उघडून देणार नाही.
आता गावात काही कार्यक्रम आहे वगैरे ते कसे करणार, पाणी नाही गेलं?
सर, आम्ही पा- आता ते ते तर आहे ना सर, मेन प्रश्न आम्हाला कुठलाही कार्यक्रम व्यवस्थित करता येत नाही, पाण्यामुळे सगळं आहे, परंतु पाणीच मिळत नाही आम्हाला. आता जे चार दोन बोरला गावातल्या अशा कुठं कुठं ठिकाणी पाणी येते तेच पिण्यासाठी फिल्टरचं वापरलं, ते विकतचं पाणी आहे सर. आणि उ- जे- आणि सांडाउंडीसाठी तर पाणी कुठंच नाही सर. आणि जे टाक्या बसवल्यात त्या टाक्याला कुठल्याच प्रकारे पाणी येत नाही, नुसत्या टा- नावाला टाक्या बसवल्यात ग्रामपंचायतमध्ये.
आता हे आंदोलन केले, काही दबाव वगैरे तुम्हाला कोणाला?
सर, वरून दबाव खूप येत आहे की तुमच्यावर केसा करतो, असं करतो, परंतु आम्ही मागं हटणार नाही जोपर्यंत आम्हाला पाण्याचं विल्हेवाट लावणार नाही तोपर्यंत.
सर, पाण्याची टंचाई यापूर्वी कधीही नव्हती. स्वतः मी जसं सरपंच झालं सर, पाण्याच्या टाक्या बसवल्यात गावामध्ये, अठरा पाण्याच्या टाक्या आहेत. आमचे जे सेवक आहेत ते लावून असतात रात्रीला. स्वतः मेंबर लोकांनी स्वतः मेंबर लोकांनी रात्रीला जाऊन पाणी अं, म्हणजे मोटर सुरू करून पाणी दिलेलं आहे सर लोकांना. पाण्याची अडचण निर्माणच होऊ दिलेली नाही. आणि आताचा जे विषय आहे पाणी टंचाई जे म्हणाले ते मुळात तो विषयच नाही आहे. मुळात विषय आहे पानंद रस्त्याचा. त्यांना आम्ही सांगितलं की पानंद करायला काही अडचण नाही, वरून बजेट नाही आणि कोणी घ- घ्यायला पण काम तयार नाही. जेव्हा ते सुरू होईल तेव्हा आम्ही सुरुवातीला तिथलंच नारळ फोडणार आहोत. विषय सर पानंद रस्त्याचाच आहे, त्यांनी पाण्यावर नेलाय.
तुम्ही असं पांदण रस्ता म्हणता, आता ते घोषणा देतात की बा पाणी द्या पाणी द्या.
हम्म.
आता पांदण रस्त्याचं नाव काढायला पाहिजे ना त्या लोकांनी, काढण्यात आले बरं, एक नाही दोन तीन नाही, हजारो लोक नागरिक आहेत तुमच्या गावातले भरपूर.
आता हो ना सर, आता कसं आहे, एक तर माझं एज कमी आहे एक मेन, आणि त्यातल्या त्यात कसं आहे सर, आता इलेक्शन लागणार आहे.
हम्म.
एक इलेक्शन लागणार लागणार असल्यामुळे सर ते ओपन महिलेला आरक्षण सुटले सर, विशेष फॉर्म कोणी भरू शकते आणि माझ्याकडे येईल असं एकही काम मी आतापर्यंत केलेलं नाही सर. त्यामुळे साहजिक असू शकते जे गावातले प्रस्थापित अगोदरचे जे राजकारणी आहेत त्यांचं कटकारस्थान असू शकते.
असं का?
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं Gknews marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.